मंत्रिपद होतं, मात्र त्यांना 3 जागांसाठी हे करावं लागतं असंही ते म्हटले बायकोसहित.
हो ना, मग बायकोचा उल्लेख करतात ते, त्यांच्या बोलता तरी येतं का त्यांना? तुम्ही काय केलं 15 वर्ष, कोणासाठी लढले? स्वतःच्या कुटुंबासाठी यांनी पदं मागितले. सत्तेचा वापर यांनी स्वतःच्या कुटुंबासाठी केलेला आहे. मंदा काकू कोण आहेत? मंदा काकूंना चेअरमन केलं, रोहिणीताईंना चेअरमन केलं, रक्षाताईंना खासदारकी उमेदवारी घेतली. पण आज असं आमचा आरोप असा आहे, आमचं म्हणणं असं आहे, आरोप म्हणण्यापेक्षा की यांनी पवार साहेबांना, जयंत पाटील साहेबांना, उद्धव ठाकरेंना फसवलं आणि ही रक्षाताईंची उमेदवारी घेतलेली आहे.
जळगावच्या जाहीर सभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की मला उमेदवारी मिळावी आणि त्या ठिकाणी जयंत पाटील यांनी देखील उमेदवारी जाहीर केली, पण मात्र आत्ता ते म्हणतात की डॉक्टरांच्या सल्ल्याने मी लढवू नाही शकत.
तेच सांगतोय आम्ही. अनेक लोकांनी लोकप्रिय आहेत ना ते स्वतः. सुरेशदादांनी जेलमधून निवडणूक लढवली, देवकरप्पांनी लढवली, यांनी करावं, गाडीत फिरावं आणि स्वतः लढवावी, मुलीला लढवावी. एका बाजूला सुप्रियाताई लढतायत पक्षासाठी, सुनेत्राताई वहिनी साहेब आमच्या लढतायत पक्षासाठी. पक्षात वेगळा विचार असतो, यांनी लढावं शरद पवार साहेबांसाठी, यांच्यासाठी जागा सोडली, यांनी रावेरची जागा मागितली, यांनी आग्रह केला की मी उभा राहणार आहे, ती जागा घ्या. हे कसलं षडयंत्र होतं? 84 वर्ष असताना साहेब वनवन फिरत असताना यांनी साहेबांना धोका दिलेला आहे. हे मुक्ता त्या रावेरच्या लोकसभेच्या लोकांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. आता
करण्यासाठी त्यांनी हे पाऊल उचललं.
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. पाऊल उचललं म्हणजे धोका दिला आहे पवार साहेबांना
कशा पद्धतीचा
सुनेच्या उमेदवारीसाठी
छुपा पाठिंबा हा त्यांना
असेल. आता कळेल सगळं. काल चंदू भाऊ पाटलांनी सांगितलंय, ते जसा प्रचार करतील तसा मी प्रचार करेल. अजून तर उमेदवारी अर्ज वगैरे या सगळ्या गोष्टी आहेतच.
अहो, छुपा पाठिंबा म्हणण्यापेक्षा त्या मतदारसंघामध्ये पवार साहेबांनी यायची गरज सुद्धा पडू द्यायला नको नाथाभाऊंनी. त्यांचं जर एवढं वर्चस्व आहे तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आता जो उमेदवार देईल त्याच्यासाठी गावागावात सभा घेतल्या पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या जो आता चिन्ह असेल त्या चिन्हाच्या उमेदवाराला मतदान करा असं जाहीरपणे सांगितलं पाहिजे त्यांनी प्रत्येक ठिकाणी. तर.
यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ज्या वेळेला प्रवेश केला मुंबईला, त्यावेळेला त्यांनी भाषण केलं होतं की तुम्ही माझी ईडी लावाल तर मी तुमची शिडी लावील. यांना ईडी, सीडी, CDR, याचे फोन त्याचे फोन यांना प्रॅक्टिस आहे. मी आता पक्षाला विनंती करणार आहे, पवार साहेबांना सांगणार आहे, विनंती करणार आहे जयंत पाटील साहेबांना की यांचे CDR तपासा. हे आता कोणाकोणाला फोन करतात, हे आता ॲडमिट होतील दवाखान्यात आजारपणाचं नाव देऊन.
हे प्रचार करणार नाहीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराचा. यांचे CDR तपासले पाहिजे. यांनी आयुष्यभर दुसऱ्याचे CDR तपासले, आता यांचे तपासायची वेळ आली आहे. अरे रायगडला गेले नाही, ते तुतारीवाला माणूसचं उद्घाटन होतं, महिला प्रदेशाध्यक्ष रायगडला गेल्या नाहीत, हे स्वतः रायगडला गेले नाही. यांची तिथूनच निष्ठा संपली त्या पक्षावरची.
चर्चा चर्चा अशी पण आहे की 8 दिवस आधी राजीनामा दिला महिला प्रदेशाध्यक्षपदाचा.
आता नावाला त्या पक्षात आहेत ते.
अशी चर्चा आहे.
बोला ना.
रोहिणी खडसेबद्दल
उमेदवारी घ्यावी, लोकसभा विधानसभा होईल तेव्हा होईल.
रायगडवर गेले,
अरे किमान एका पक्षात राहा ना कुटुंबाने, उमेदवारी घ्या, हिंमत असेल तर, लढायचं असेल तर.
स्वतःच पत्र
रायगडवरती
ते रायगडला गेलेले नाही आहे.
एकनिष्ठ नाहीत का पक्षाची?
मी तर ऐकलं त्यांनी राजीनामा दिलाय महिला प्रदेशाध्यक्षाचा,
चर्चा आहे असं.
ऐकलं मी.
एकनिष्ठ नाहीत का ते पक्षाशी?
हा,
एकनिष्ठ नाही आहे का कुटुंब पक्षाशी?
दिसतंय तुम्हाला एकनिष्ठ आहेत का नाही? दोघं नाथाभाऊंनी पळ काढलाय आणि रक्षाताईंनी पळ काढलाय,
रोहिणीताई.
रोहिणी ताई, रोहिणी.
रोहिणीताईंनी.
तुतारीचं ज्यावेळेस अनावरण झालं होतं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हा कार्यक्रम ऐनवेळी झालेला आहे बुवा,
मग जायला पाहिजे होतं ना. मग बाकीचे लोक, अहो तो देशाचे नेते 84 वयाचे असताना त्यांना डोलीतून न्यावं लागलं.
ऐनवेळी झालेला बा.
ते डोलीत जात आहे आणि खोलीत जात आहे,
कशा कारणामुळे?
हेच सुनेच्या उमेदवारीसाठी.